नमस्कार, मी संदीप देसाई. स्पीड न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सुरुवात करूयात महत्त्वाच्या घडामोडींना वेगवान. केंद्र सरकारनं मंजूर केलेल्या तिन्ही कृषी कायद्यांना सुप्रीम कोर्टानं अंतरिम स्थगिती दिली आहे. त्याचबरोबर कोर्टानं 4 जणांची समितीही स्थापन केली. या समितीमध्ये शेतकरी संघटनेचे एक नेते, एक शेतकरी आणि कृषी अर्थतज्ञ डॉक्टर अशोक गुलाटी, डॉक्टर PK Joshi यांचा समावेश करण्यात आला आहे. ही समिती शेतकरी संघटना आणि केंद्र सरकार या दोघांशी चर्चा करून कायद्यात बदल सुचवणार आहे, पण आम्ही आमचं आंदोलन सुरूच ठेवणार असल्याची घोषणा शेतकऱ्यांनी केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांनी सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचं स्वागत केलंय. केंद्र आणि शेतकऱ्यांमध्ये चर्चा होईल असा विश्वास sharad pawar यांनी व्यक्त केलाय. कोर्टानं शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी मोठा निर्णय घेतला असल्याचं वक्तव्य राष्ट्रवादीचे नेते नवाब मलिक यांनी केलंय. आता तरी केंद्र सरकारने आडमुठी भूमिका सोडावी असं सुद्धा नवाब मलिक यांनी म्हटलंय. शेतकरी आंदोलनाचं कौतुक केलं पाहिजे असं वक्तव्य हसन मुश्रीफांनी केलंय. आडमुठी भूमिका घेणाऱ्या केंद्र सरकारला कोर्टानं फटकारलं असल्याचं सुद्धा मुश्रीफ म्हणाले. कृषी कायद्याच्या अंमलबजावणीला सुप्रीम कोर्टानं स्थगिती दिली आहे, पण मुळामध्ये हा कायदा बेकायदेशीर आहे असं म्हटलेलं नाहीये. आम्ही सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयाचं स्वागत करतो असं वक्तव्य भाजपचे प्रवक्ते विश्वास पाठक यांनी म्हटलंय. मंत्रालयामध्ये पुन्हा शॉर्ट सर्किटची घटना घडली आहे. जुन्या इमारतीमध्ये चौथ्या मजल्यावर शॉर्ट सर्किट झालं, पण वेळी स्विच बंद केल्यानं मोठा अनर्थ टळला आहे. मंत्रालयाच्या जुन्या इमारतीच्या काही भागामध्ये सकाळपासून लाईट नाही आहे. लाईट नसल्यानं अनेक विभागांचं काम सकाळपासून बंद आहे. राज्याचे मंत्री विजय वडेट्टीवार हे आज दिल्लीला गेले होते. काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांच्या भेटी घेण्याकरता दिल्लीत आलो आहे. त्यासोबतच चंद्रपूरमध्ये उद्योग सुरू करण्यासंदर्भात sharad pawar यांची भेट घेतली. राज्यात प्रदेशाध्यक्ष बदलाचे वारे असले तर तरुण लढणारे व्यक्ती नेमावेत असं मत विजय वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे. मराठा आरक्षण प्रकरणी आज sharad pawar यांची भेट घेण्यात आलेली आहे. पंतप्रधान मोदी यांची भेट घेण्यासाठी sharad pawar यांनी या संदर्भात लक्ष द्यावं अशी मागणी अशोक चव्हाण यांनी केली आहे. सोबतच प्रदेशाध्यक्ष बदलाबाबत ज्येष्ठ नेते निर्णय घेतील असं मत सार्वजनिक बांधकाम मंत्री अशोक चव्हाण यांनी व्यक्त केलं आहे. मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर काल दिल्लीमध्ये मराठा आरक्षण उपसमितीचे प्रमुख अशोक चव्हाण यांनी वकिलांसोबत बैठक आयोजित केली होती. या संदर्भात मुंबईमध्ये विनायक मेटे यांनी पत्रकार परिषद घेत अशोक चव्हाण यांच्यावर टीका केली आहे. आमची याचिका असून आम्हाला चर्चेसाठी बोलवलं नाही तर फक्त मुख्यमंत्र्यांना तोंडघशी पाडण्याचं काम अशोक चव्हाणांनी केलंय असा आरोप विनायक मेटे यांनी केला आहे. मनसेची सरचिटणीस आणि नेत्यांची बैठक पार पडली. राज ठाकरेंना दुखापत झाली असल्यानं ही बैठक आटोपती घेण्यात आली. 9 महिन्यानंतर मनसेची बैठक झाली. राज ठाकरेंच्या डाव्या हाताला फ्रॅक्चर झाला असून टेनिस खेळताना ही दुखापत झाल्याची माहिती मिळते.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची सुरक्षा महाराष्ट्र शासनानं 2 दिवसांपूर्वी कमी केली आहे. या पार्श्वभूमीवर राज ठाकरे यांना महाराष्ट्र सैनिकांच्या वतीनं नवीन सुरक्षा कवच देण्यात आलंय. यामध्ये आज 50 जणांचा समावेश होता. मुंबई उत्तर मुंबई मनसेच्या वतीनं आज हे सुरक्षा कवच उभारण्यात आलंय. मनसेच्या वतीनं येत्या 26 जानेवारीपर्यंत औरंगाबादचे छत्रपती संभाजीनगर असं नामकरण करावं याकरता मागणी करण्यात येते आहे. राज्यभरातून मनसेच्या वतीनं मागणीचं समर्थन केलं जात आहे. अमरावतीमध्ये चांदूर रेल्वेमध्ये मनसेच्या वतीनं चांदूर रेल्वे बस स्थानकातील चांदूर रेल्वे औरंगाबाद बसचे बोर्ड काढून संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर असे फलक लावण्यात आलेले आहेत. भाजप आमदार राम कदम यांची एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे. या क्लिपमध्ये राम कदम एका हवालदाराला फोनमधून कार्यकर्त्यांना सोडण्याची मागणी करतायत. पवई पोलीस ठाण्यामध्ये कार्यरत असलेल्या नितीन खैरमोडे या हवालदारानं तिघांना दुचाकीवर ट्रिपल सीट जाताना हटकलं होतं. त्यावेळेला रस्त्यातच वाद झाल्यानं पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतलं. यातील दीपू हा राम कदम यांच्या मतदारसंघातील भाजपचा कार्यकर्ता आहे. राम कदम यांची या संदर्भात पीडित हवालदाराशी झालेल्या चर्चेची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे. मुंबईत शिवसेना भवनाबाहेर युवा सैनिकांनी भाजप आमदार राम कदम यांच्या विरोधात निषेध आणि निदर्शनं व्यक्त केलेली आहेत. राम कदम यांची ऑडिओ क्लिप व्हायरल होताच पोलिसांच्या सन्मानासाठी आज युवा सैनिकांनी शिवसेना भवनासमोर निदर्शनं केली. जयंत पाटील यांनी भाजप नेते राम कदम यांना लक्ष्य केलंय. भाजप कार्यकर्ते पोलीस अधिकाऱ्यांना मारहाण करतायत. गुंड, दहशत आणि पोलिसांवर हात उचलण्याचं काम करणाऱ्याला दंड निश्चित मिळेल. राम कदम यांची शिफारस निषेधार्ह असल्याचं सुद्धा यावेळेला जयंत पाटील म्हणाले. राज्यपाल भगतसिंह कोश्यारी 12 ते 17 जानेवारी दरम्यान नागपूर आणि चंद्रपूरचा दौरा करणार आहेत. आज सायंकाळी त्यांचं नागपूर इथं राजभवनात आगमन होणार आहे. या दौऱ्यादरम्यान ते जगप्रसिद्ध ताडोबा अभयारण्य आणि कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठाला भेट देणार आहेत. तसंच रामटेक इथल्या ज्ञानयोगी डॉक्टर श्रीकांत जिचकार ज्ञानार्जन केंद्र इमारतीच्या उद्घाटन सोहळ्याला सुद्धा ते उपस्थित राहणार आहेत. नाशिक ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये 2 कोटी 5 लाख रुपयांची बोली लावण्यात आली होती. या प्रकरणाची चौकशी करण्यात येत असून बोली लावणाऱ्यावर कारवाई होणार असल्याचं आता समोर आलंय. लाया लिलाव या लिलाव प्रकरणाचा अहवाल निवडणूक आयोगाला सादर करण्यात आला. सर्वांसाठी लोकल प्रवासाबाबत या आठवड्यामध्ये घोषणा होण्याची शक्यता आहे. गर्दी नियोजनासाठी राज्य सरकारकडून सर्वसामान्यांसाठी चेन्नई पॅटर्न अंतर्गत प्रवास मुभा मिळण्याची शक्यता वर्तवली जाते आणि यानुसार महिलांना पूर्ण वेळ आणि उर्वरित प्रवाशांना गर्दीची वेळ वगळता लोकलनं प्रवास करण्याची अनुमती मिळण्याची शक्यता आहे. मुंबईमधील लोकल सेवेसाठी चेन्नई पॅटर्नचा वापर होण्याची शक्यता आहे. लोकल सेवा सकाळी कार्यालयीन वेळेमध्ये सुरू झाली पाहिजे अशी मागणी मुंबईतील चाकरमान्यांनी आणि व्यावसायिकांनी केली आहे. कोरोना काळामध्ये बसेसप्रमाणे लोकल गाड्यांची खरी गरज निर्माण झाली आहे. रिकाम्या लोकल चालू ठेवण्याऐवजी प्रवाशांच्या हिताचे निर्णय घेण्यात यावेत अशी भावना चाकरमान्यांनी व्यक्त केली आहे.
पुण्याच्या सिरम इन्स्टिट्यूटमधून रवाना झालेली लसीची पहिली बॅच नवी दिल्ली, अहमदाबाद, हैदराबाद आणि चेन्नईमध्ये दाखल झाले. Air India, SpiceJet, Go Air आणि इंडिगो या 4 एअरलाईन्सच्या एकूण 9 फ्लाईट्समधून पहिली बॅच रवाना झाली. 16 तारखेला लसीकरणाची मोहीम देशभरात सुरू होणार आहे. आज एकूण 56,50,000 लसीचे डोस देशातील 13 शहरांमध्ये पोहोचणार आहेत. यामध्ये बंगळुरू, कोलकाता, पाटणा, चंदीगड, विजयवाडा आणि अन्य शहरांचा समावेश आहे. केंद्रीय नागरी उड्डाण मंत्री हरदीप सिंह पुरी यांनी या संदर्भात ट्विटरवरून माहिती दिली आहे. नागपूरमधील 12,000 आरोग्य कर्मचाऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये लस दिली जाणार आहे. एका सत्रामध्ये 100 कर्मचाऱ्यांना लसीकरण होणार आहे आणि 15 ठिकाणी आरोग्य कर्मचाऱ्यांचं लसीकरण करण्यात येणार आहे. आज नागपूरचे जिल्हाधिकारी रवींद्र ठाकरे यांनी लसीकरण मोहिमेच्या तयारीचा आढावा घेतला. ज्या ठिकाणी बर्ड फ्लूचे पक्षी आढळून येतील त्या ठिकाणी योग्य ती खबरदारी घेत पक्षी नष्ट करण्यासंदर्भात आदेश देण्यात येणार असल्याची माहिती आहे. राज्यात बर्ड फ्लूमुळे कावळ्यांचा सर्वात जास्त मृत्यू झाल्याचं समोर आलंय. तर या रोगामुळे कुक्कुटपालन व्यवसाय धोक्यात आल्याची माहिती पशुसंवर्धन मंत्री सुनील केदार यांनी दिली आहे. तसंच पोल्ट्री उद्योगाला विमा देणं गरजेचं असल्याचं मत सुद्धा केदार यांनी व्यक्त केलं आहे. मुरुंबा पाठोपाठ परभणी जिल्ह्यातील कुपटामध्ये देखील पक्षी मृत अवस्थेत आढळून आलेले आहेत. त्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. जिल्हा प्रशासनानं कुपटा हे गाव प्रतिबंधित क्षेत्र म्हणून घोषित केलेलं आहे. प्रतिबंधित क्षेत्रातील पक्ष्यांचे नमुने तपासणीसाठी प्रयोगशाळेमध्ये पाठवण्यात आले असून त्याचे अहवाल अद्याप आलेले नाही आहेत. सुरक्षेचा उपाय म्हणून इथल्या नागरिकांच्या देखील चाचण्या करण्यात येत आहेत. परभणीमध्ये मुरुंबा इथल्या 8 ते 9 हजार पोल्ट्री कोंबड्या नष्ट करण्यात येणार आहे. स्थानिक प्रशासन या संदर्भात आदेश काढणार आहे. याकरिता आवश्यक कागदोपत्री प्रक्रिया पूर्ण झाली असून पक्षी नष्ट करण्याच्या गाईडलाईननुसार कारवाई होणार असल्याची माहिती आहे. मुंबई महापालिकेनं बर्ड फ्लूबाबत गाईडलाईन्स जारी केल्यात. पालिका हद्दीतील मृत पक्ष्यांची माहिती 1916 वर देण्याचं आवाहन पालिकेकडून करण्यात आलंय. तसंच मृत पक्ष्यांच्या वॉर्डातील घनकचरा व्यवस्थापन विभागातील कर्मचारी पक्ष्यांची विल्हेवाट लावणार आहेत. मुंबईत पक्ष्यांचे मृत्यू झाल्यास पालिकेच्या आपत्कालीन विभागाच्या 1916 या मदत क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन मुंबई महापालिकेनं केलंय. बर्ड फ्लू रोगाचा प्रादुर्भाव रोखण्याच्या दृष्टिकोनातून राज्य सरकारचा पशुसंवर्धन विभाग आणि पालिका यांच्या समन्वयाने प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्याकरता मार्गदर्शक सूचना जाहीर करण्यात आल्या. मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस परिसरात एका कावळ्याचा मृत्यू झालाय. सकाळच्या सुमारास हा कावळा झाडावरून खाली पडल्याचं इथल्या नागरिकांनी सांगितलं. या संदर्भात मुंबई महापालिकेच्या आपत्कालीन विभागाला या संदर्भातली माहिती देण्यात आली आहे. अंबरनाथ पूर्वेतील कानसई भागात 3 कावळ्यांचा मृत्यू झालाय. पालिकेच्या आरोग्य विभागानं मृत कावळ्यांना ताब्यात घेतलंय. बर्ड फ्लूच्या शंकेनं नागरिक धास्तावले आहेत. मृत कावळ्यांचा वैद्यकीय अहवाल आल्यानंतर पालिका उपाययोजना करणार आहे.
नागपूर जिल्ह्यात गेले काही दिवसांपासून पक्षी आणि कोंबड्यांचा मृत्यू होत असल्याचं समोर आलंय. या कोंबड्यांचा मृत्यू कशामुळे झाला याचा अहवाल येईपर्यंत बर्ड फ्लूने या पक्ष्यांचा मृत्यू झाल्याचं सांगता येत नाही. त्यामुळे जनतेने अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त मंजुषा पुंडलिक यांनी केलंय. यानंतर स्पीड न्यूजमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊन पुन्हा परतोय. पहा फक्त News18 Lokmat. ब्रेकनंतर बघूयात इतरही महत्त्वाच्या घडामोडी. डीसी डिझाईन घोटाळा प्रकरणी दिलीप छाबरियाला एक दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. मुंबई महानगर दंडाधिकारी यांनी ही कोठडी सुनावली आहे. फसवणूक केल्याप्रकरणी अटकेत असून कपिल शर्माने त्याच्या विरोधात तक्रार दाखल केली होती. मुंबईतील प्रसिद्ध मुच्छड पानवाल्याला अंमली पदार्थ बाळगणं, विकणं आणि तस्करी करणं या गुन्ह्याखाली अटक करण्यात आली. मुंबईतील प्रसिद्ध केम्स कॉर्नर इथं या जगप्रसिद्ध मुच्छड पानवाल्याची पानाची गादी आहे. अंमली पदार्थ तस्करीमध्ये मुच्छड पानवाल्याचं नाव आल्यानं सगळ्यांच्या भुवया उंचावल्या. औरंगाबाद महापालिकेच्या 18 क्वारंटाईन सेंटरमधून लाखो रुपयांचं साहित्य गायब झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. कोरोना रुग्णांसाठी आवश्यक टीव्ही, फ्रीज, रेडिओ पल्स, त्याचबरोबर ऑक्सिमीटर, थर्मल गन अशा अनेक गोष्टी क्वारंटाईन सेंटर बंद झाल्यानंतर महापालिकेकडे जमा करण्यात आले नाही आहे. त्यानंतर हे साहित्य लंपास केलं गेल्याचं समोर आलंय. नाशिकमध्ये पितापुत्रांवर प्राणघातक हल्ला करण्यात आला. राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्याचे पती मोहन राजगुरू आणि त्यांचा मुलगा भूषण या हल्ल्यामध्ये गंभीर जखमी झालेत. पूर्ववैमनस्यातून हल्ला झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. नाशिक मुंबई महामार्गावर बसला आग लागल्याची घटना घडली आहे. चालत्या बसला आग लागल्यानं मोठं नुकसान झालंय. आगीमध्ये बस पूर्णपणे जळून खाक झाली असून अग्निशमन दलाचे जवान रवाना झाले. भंडाऱ्यातील दुर्दैवी घटनेनंतर अग्निरोधक यंत्रणेची चर्चा होती आहे. दरम्यान चंद्रपूर जिल्हा शासकीय वैद्यकीय रुग्णालयात महाविद्यालयातील धक्कादायक प्रकार उजेडात आलाय. या शासकीय रुग्णालयामध्ये 2016 पासून अग्निरोधक यंत्रणेचा प्रस्ताव रखडलाय. या संदर्भात प्रशासनानं पाठपुरावा करत असल्याचं उत्तर दिलंय. नगरमध्ये एका महिलेचा जळालेला मृतदेह सापडल्याची घटना समोर आली आहे. राहता तालुक्यातल्या राजुरीमधली ही धक्कादायक घटना आहे. संबंधित महिलेचा मृतदेह हा अर्धा जळालेल्या अवस्थेत आहे, त्यामुळे या परिसरात खळबळ उडाली आहे. भिवंडी तालुक्यातील काल्हेर गावातील आपल्या दोन मुलांसह पायी जाणाऱ्या महिलेवर दुचाकी स्वारांकडून गोळीबार करण्यात आलेला आहे. महिलेच्या डोक्यावर गोळी लागल्यानं ती गंभीर जखमी झाली आहे. महिलेवर 2 गोळ्या झाडल्या. जखमी अवस्थेत महिलेला रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. मुंबईतील डोंगरी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मनोहर हॉटेलमध्ये एका पोलिसानं दारू पिऊन धिंगाणा केल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. यामध्ये पोलीसवाला हॉटेलच्या वेटरला आणि मॅनेजरला शिव्या देत असतानाचा हा व्हिडिओ दिसणाऱ्या पोलिसाचं नाव अंकुश धुळे असं आहे.
मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते आज फिरत्या पशुवैद्यकीय चिकित्सालयाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळेला पशुसंवर्धन मंत्री सुनील केदार, राज्यमंत्री दत्तात्रय भरणे, प्रधान सचिव अनुप कुमार उपस्थित होते. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते आज प्राकृतिक पेंटचं लोकार्पण करण्यात आलं. गायीच्या शेणापासून तयार करण्यात आलेल्या पेंटमुळे गावं समृद्ध होतील. या पेंटचा कारखाना ज्यांना टाकायचा आहे त्यांना खादी ग्रामोद्योग तंत्रज्ञान जवळपास निशुल्क रूपामध्ये उपलब्ध करून देईल, असं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलंय. पुण्यातील हडपसर भागामध्ये महिलांसाठी सैन्य भरती होणार होती, मात्र ॲडमिट कार्ड मिळालेल्या महिला उमेदवारांनाच केवळ आत घेण्यात आलं. त्यामुळे इतर महिला उमेदवारांनी मोठ्या संख्येनं गेट बाहेर ठिय्या मांडला. 400 जागांसाठी 40,000 अर्ज आले आणि त्यामुळे मोठा गोंधळ उडाला. अखेर कल्याणच्या पत्री पुलाचं काम अंतिम टप्प्यामध्ये पोहोचलंय. मात्र येत्या महिन्याभरात या पुलाचं काम पूर्ण करून नागरिकांसाठी खुला होईल असा विश्वास खासदार श्रीकांत शिंदे यांनी व्यक्त केला आहे. पत्री पुलाचं काम लांबल्यामुळे मनसे आणि भाजपकडून शिवसेनेवर टीका केली जाते. नगर मनमाड महामार्गासाठी निधी जाहीर करण्यात आलाय. 500 कोटींचा निधी सरकारकडून मंजूर करण्यात आलाय. त्यामुळे खासदार सुजय विखेंच्या प्रयत्नांना यश आलं असून याबाबत त्यांनी पाठपुरावा केला होता. मार्चपासून कामाला सुरुवात होणार असून महामार्गाचं 70% काँक्रिटीकरण होणार आहे. केंद्र शासनानं राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी मका, ज्वारी आणि बाजरी खरेदी करण्यासाठी राज्य शासनाला मुदत वाढ दिली आहे. मुदत संपल्यानंतर हजारो शेतकऱ्यांकडे मका, ज्वारी आणि बाजरी पडून होती, त्यामुळे शेतकरी अडचणीत सापडला होता. आता 31 जानेवारीपर्यंत मुदत वाढवण्यात आली आहे. गेल्या आठवड्यामध्ये अवकाळी पावसानं नाशिकच्या ग्रामीण भागामध्ये धुमाकूळ घातला. अवकाळी पावसामुळे नाशिक भागात द्राक्ष बागांचं नुकसान झालं. या भागामध्ये राज्याचे कृषी मंत्री दादा भुसे यांनी नुकसानग्रस्त बागांची पाहणी केली. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी असून नुकसानीचे पंचनामे करण्याच्या सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. खासदार हिना गावित यांना कोरोनाची लागण झाली आहे. हिना गावित यांच्यासोबतच विजयकुमार गावितांनाही कोरोनाची लागण झाली आहे. संपर्कात आलेल्यांनी चाचणी करून घ्या असं आवाहन हिना गावित यांनी केलं आहे. भंडारा जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये 10 नवजात बालकांच्या गुदमरून मृत्यू प्रकरणी राज्य सरकारनं समिती स्थापन करत चौकशीचे आदेश दिले आहेत. या अनुषंगानं जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये 6 सदस्यीय समितीनं रुग्णालयात जाऊन चौकशी केली. गेल्या काही दिवसांपासून नाशिक शहरामध्ये पोलिसांनी बंदी असलेल्या नायलॉन मांजा वापरण्याच्या विरोधात कठोर कारवाई सुरू केली आहे. नाशिकच्या भद्रकाली पोलीस स्टेशन कर्मचाऱ्यांना मिळालेल्या माहितीच्या आधारावर नायलॉन मांजाचा साठा जप्त करण्यात आला. या प्रकरणी एकाला अटक करण्यात आली आहे. दिग्रस मानोरा रोडवरील पाईपलाईन फुटल्यानं 22 गावांचा पाणी पुरवठा खंडित झालाय. लाखो लिटर पाण्याची नासाडी झाली आहे. मानोरा जीवन प्राधिकरण कार्यालयानं ताबडतोब पाईपलाईन दुरुस्त करायला सुरुवात केली आहे. औरंगाबाद इथल्या सिद्धार्थ प्राणी संग्रहालयातील वाघांचे बछडे आता 17 दिवसांचे झालेत. आता या पाचही बछड्यांनी डोळे उघडले असून आईसोबत मस्त मजा करतायत. समृद्धी या वाघिणीने 25 डिसेंबर रोजी या 5 बछड्यांना जन्म दिला होता.
दौंड तालुक्यातील वरवंड येथे बिबट्यानं बंदिस्त मेंढ्यांच्या कळपामध्ये शिरून 5 बकऱ्यांवर हल्ला केला. यामध्ये या बकऱ्या ठार झाल्या तर 2 बकऱ्यांना जखमी केलं. यापूर्वी दौंड तालुक्यामध्ये एकाच वेळी 4 बिबटे मुक्तपणे संचार केल्याचं CCTV फुटेजमुळे उघडकीला आलं होतं. शिवसेनेचा झुंजार कामगार नेता अशी ओळख असलेले सूर्यकांत महाडिक यांचं अल्पशा आजारानं चेंबूरच्या झेन हॉस्पिटलमध्ये सोमवारी 8:30 वाजता निधन झालेलं आहे. त्यांच्या चेंबूर येथील निवासस्थानी अंतिम दर्शनासाठी शिवसैनिकांची आणि नेत्यांची गर्दी झाली होती. उद्धव ठाकरे यांनी अंतिम दर्शन घेऊन महाडिक परिवाराचं सांत्वन केलं. भारतीय लसींना IMAनं मान्यता दिली आहे. कोविशिल्ड आणि कोवॅक्सिन लसींना मान्यता देण्यात आली आहे. इंडियन मेडिकल असोसिएशननं मान्यता दिली असून नीती आयोगाचे सदस्य डॉक्टर पाल यांनी याबाबत माहिती दिली आहे. देशभरात मागील 24 तासांमध्ये 12,584 नव्या कोरोनाबाधितांची नोंद झाली आहे. तर 18,385 जण कोरोनामुक्त झाले आहेत. 167 रुग्णांचा मृत्यू झाला. देशातील एकूण कोरोनाबाधितांची संख्या आता 1,04,77,000 पोहोचली आहे. पूर्व लडाख सीमेवर चीनबरोबर सुरू असलेल्या सीमावादावर शांततामय मार्गाने तोडगा निघेल अशी भारताला अपेक्षा आहे. पण त्याचवेळी लष्कर कुठल्याही अनपेक्षित परिस्थितीचा सामना करण्यासाठी देखील पूर्णपणे सज्ज आहे असं लष्कर प्रमुख मनोज नरवणे यांनी स्पष्ट केलंय. लष्कर प्रमुख आणि वार्षिक पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. नौदल आणि वायुदलानंतर आता लष्करातही महिला पायलट आपलं शौर्य गाजवणार आहेत. खुद्द लष्कर प्रमुख जनरल मनोज नरवणे यांनी ही घोषणा केली. आतापर्यंत आर्मी एव्हिएशन विभागामध्ये महिलांची भूमिका केवळ एअर ट्रॅफिक कंट्रोलपर्यंत सीमित होती. येत्या 1 फेब्रुवारी रोजी भारताचा अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे. यंदाचा अर्थसंकल्प पूर्णपणे पेपरलेस, कागदरहित असणार आहे. वित्त मंत्रालयानं अर्थसंकल्पाचे कागदपत्र न छापण्याचा निर्णय घेतलाय. हा एक ऐतिहासिक निर्णय आहे, कारण स्वतंत्र भारताच्या इतिहासात पहिल्यांदाच अर्थसंकल्पाची कागदपत्र छापली जाणार नाही आहेत. त्यामुळे संसदेच्या दोन्ही सभागृहातील सर्व सदस्यांना यंदाच्या अर्थसंकल्पाची छापील प्रत दिली जाणार नसून त्याऐवजी सॉफ्ट कॉपी दिली जाणार आहे. जानेवारी महिन्यातील पल्स पोलिओ लसीकरण मोहीम रद्द करण्यात आली. आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयातर्फे पुढच्या आदेशापर्यंत लसीकरण रद्द करण्यात आलं. या संदर्भात सर्व राज्यांच्या आरोग्य आणि कुटुंब खात्यांच्या प्रधान सचिवांना पत्र देण्यात आलंय. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात झालेल्या सिडनी कसोटी सामन्यानंतर ICCनं कसोटी क्रमवारी जाहीर केली आहे. भारताचा यष्टीरक्षक फलंदाज ऋषभ पंतनं ICC क्रमवारीमध्ये मोठी भरारी घेतली आहे, तर विराट कोहलीची एका अंकानं घसरण झाली. ICCच्या ताज्या क्रमवारीनुसार ऋषभ पंत 26व्या क्रमांकावर पोहोचलाय, तर कोहली दुसऱ्या क्रमांकावरून तिसऱ्या क्रमांकावर घसरलाय, तर रहाणे 6व्या क्रमांकावरून 7व्या क्रमांकावर घसरलाय. ICCनं जाहीर केलेल्या कसोटी क्रमवारीमध्ये ऑस्ट्रेलियाचा बॅट्समन स्टीव्ह स्मिथनं विराट कोहलीला मागे टाकत दुसरं स्थान गाठलंय. या यादीमध्ये न्यूझीलंडचा कप्तान केन विलियमसन पहिल्या, स्टीव्ह स्मिथ दुसऱ्या, विराट कोहली तिसऱ्या, अजिंक्य रहाणे सातव्या आणि चेतेश्वर पुजारा आठव्या स्थानावर आहे.
विराट अनुष्काच्या मुलीचा पहिला फोटो समोर आलेला आहे. कोहली कुटुंबातील सर्व सदस्य या नवीन पाहुणीच्या आगमनानं खूपच आनंदात आहेत. विराटचा भाऊ म्हणजेच विकास कोहली यांनी इंस्टाग्रामवरून विराट अनुष्काच्या मुलीचा फोटो शेअर करत आनंद व्यक्त केला आहे. केरळ सरकारने सिनेमातील करमणूक कर माफ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता जानेवारी ते मार्च 2021 पर्यंत सर्व प्रकारचे करमणूक कर माफ करण्यात आले आहे. तसंच गतवर्षी मार्च ते यंदा मार्चपर्यंत वीज शुल्कामध्ये 50% कपात केली जाणार आहे. राज्यातील अर्थव्यवस्था स्थिर करण्यासाठी आणि तरुणांना नव्या संधीसाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. प्रियांका तिच्या नवऱ्यापेक्षा 10 वर्षांनी मोठी आहे, त्यामुळे अनेकदा ती सोशल मीडियावर ट्रोल झाली आहे. लग्नाला 2 वर्ष झाल्यानंतर आता प्रियांकानं अखेर या विषयातलं मौन सोडलंय. नात्यात एकमेकांमध्ये फरक किंवा साम्य शोधण्यापेक्षा एकमेकांना समजून घेणं जास्त महत्त्वाचं असल्याचं प्रियांका म्हणाली आहे. त्या काही महत्त्वाच्या घडामोडीनंतर स्पीड न्यूजमध्ये इथंच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पहा फक्त News18 Lokmat.